संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती बचाव प्रात्यक्षिक करण्यात आले. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफचे प्रमुख महेंद्रसिंग पुनिया यांच्या उपस्थितीत कृष्णा नदीपात्रामध्ये हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. यामध्ये प्रत्यक्ष आपत्ती काळात नदीपात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करायचा, यासाठी कोणकोणती घरगुती साधनं वापरायची याची माहिती देण्यात आली. तसेच प्रत्यक्ष नदीपात्रात जवानांनी उतरून आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपला बचाव कसा करू शकतो हे सर्वांना प्रात्यक्षिक अशा माध्यमातून दाखवून दिले. सोळा जूनपासून एनडीआरएफची टीम ही सांगलीमध्ये दाखल झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ अशा संयुक्तरित्या विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आले आणि आज प्रत्यक्ष नदीपात्रामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी यांना एनडीआरएफकडून आपत्ती काळातील बचाव प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. एनडीआरएफची टीम ही तीस ऑगस्टपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये असणार आहे. तसेच उद्यापासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देणार आहे. यदाकदाचित पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ यंत्रणा ही सर्व यंत्रणेसहित सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफ प्र पथक प्रमुख यांनी माध्यमांना सांगितले. या प्रात्यक्षिकावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह महापालिका, महसूल, पोलीस, वीज मंडळ यांचे अधिकारी आणि प्रशिक्षित कर्मचारी उपस्थित होते.
डी आर एफच्या माध्यमातून अठरा जूनपासून आपण चार दिवसाची ट्रेनिंग आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आता काही अंशतः बदल करून आता ते तीन दिवसाची ट्रेनिंग आता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन दिवसाची कार्यशाळा होती. त्यामध्ये जे सर्व डिपार्टमेंटचे लोक होते, त्यामध्ये महसूल विभाग, जिल्हा परिषद, पोलीस विभाग आणि महानगरपालिका चारही डिपार्टमेंटचे लोकांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ शंभर लोकांना आपण फर्स्ट रेस्पॉन्डर्स म्हणून एन डी आर एफच्या वतीने एकदम टेक्निकल पद्धतीची ट्रेनिंग आपण त्यांना दिलो आहे. आपल्या लोकांना पूर्वी जर पूर अवस्थेत परिस्थिती झाल्यानंतर कसं रेस्पॉन्ड करायचे त्याबद्दल माहिती होती, तरी आता त्यांना टेक्निकल नॉलेज अजून थोडी देण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर आज जे प्रात्यक्षिक इकडे त्यांना प्रशिक्षण आता पण सुरू आहे, त्यामध्ये त्यांना बरेच प्रकारचे टेक्निक्स एन डी आर एफच्या वतीने शिकवण्यात येत आहे. त्यामध्ये त्यांनी जर ते शि टेक्निक शिकली तरी आता त्यांच्याकडनं अपेक्षित असं आहे की खाली गेल्यानंतर अजून जे लोक त्याच्याशी जुडतील हे सगळे लोक मास्टर ट्रेनर्स म्हणून इतर लोकांना ट्रेनिंग देतील आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपत्ती मित्र असो किंवा इतर आपले शासकीय कर्मचारी असो, सगळ्यांना रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये एक खूप चांगली ट्रेंड मॅनपॉवर आपल्या सांगली जिल्ह्यात आणि सांगली शहरात उपलब्ध होण्याची शक्यता आता आहे.